माझे सहकारी महेश चौगुले हर्षल पाटील आज आम्ही काही डॉक्युमेंट पाहिले अर्ज पाहिले मृत्यूचे दाखले जन्माचे दाखले आणि यात असं लक्षात आलं आहे की या परिसरात पण एक हजारहून अधिक बांगला नी, जन्म प्रमाणपत्रासाठी साठी अर्ज केलेले आहे काही चौकशी झाली आहे ती चौकशी होत आहे महाराष्ट्रात दोन लाख बांगलादेशी रोहिंग्याने अर्ज केले या इथे एक आणखीन गोष्ट लक्षात आली आहे की ह्या वर्षी तहसीलदारला अधिकार मिळाले पण गेल्या दोन चार वर्षात काही ग्रामपंचायत असे आहेत ज्यात महापिल्ली आहे पडगाचा पडगा बोरीवली आहे खोनी विलेज आहे मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायत दाखले देत आहे देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः लक्ष आहे आजच्या नंतर इथे नवीन कोणताही दाखला तोपर्यंत मंत्रालयातून क्लेरिफिकेशन येत नाही दिला जाणार नाही हे ते प्रावधान आहे उशीराने प्रमाणपत्र आता साठ वर्ष सत्तर वर्षचा पन्नास वर्षाचे लोक इथे अर्ज करतात तर पन्नास साठ सत्तर वर्ष होतात कुठे तुम्ही आणि सगळे जे पुरावे घेतलेले सगळे फर्जी आहेत म्हणून सगळ्या अर्ज ज्यांना दिले आहेत आणि ज्यांना देण्याची तयारी ह्या सगळ्यांचं इन्व्हेस्टिगेशन होणार पुढच्या एक दोन दिवसात महाराष्ट्रात का अधिकाऱ्यांवर या संबंधात कारवाई पण होणार ज्या पद्धतीने आपण पाहिलं की हे जे दाखले बनवण्यात दा दा जातात त्याच्यामध्ये दलाल असतात मोठ्या प्रमाणात आणि शासकीय अधिकारी असतील ग्रामपंचायत अधिकारी कर्मचारी असतील यांना हाताशी धरून केलं केले जाते आणि अशा वेळेस मग हे ज्या शासकीय यंत्रणेवरती कधी कारवाई होताना दिसत नाही मी आपल्याला पहिलंच सांगितलं की दोन दिवसात आपल्याला अधिकाऱ्यांवर कारवाई देतेल मालेगाव पोलीस स्टेशनने माझी तक्रारीचा स्वीकार करून टीने धाडी घातल्या आहेत त्यांचा प्रथम प्राथमिक अहवाल मंत्रालयात गेलेले आहेत दुसरी गोष्ट की याला स्टे दिलेला आहे तिसरी आता माझी आग्रहाची मागणी देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्र्यांकडे आहे की जे दीड लाख लोकांना जन्म प्रमाणपत्र उशिरा देण्यात आलं आहे दोन हजार चोवीसमध्ये मध्ये त्या सगळ्यांचंही इन्व्हेस्टिगेशन व्हावं मी जे तीन ग्रामपंचायतीचं नावं दिले आहेत त्या ग्रामपंचायतीला पुढच्या काय पाच पंधरा दिवसात मी स्वतः भेट घेणार आहेत कारण की त्याच्यासंबंधीचं भयंकरच माहिती आली आहे ग्रामपंचायत काही कागद नसताना त्यांना दाखले देत आहेत मी त्यांना सरळ वॉर्निंग करतोय की तुम्ही आता बांगलादेशी रोहिंग्यांना जन्मप्रमाण दे, देत देत आहात तुमच्यावर दे गुन्हा दाखल होणार